सोलापूरचे भाजप उमेदवार ram satpute यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केली आहे. सुशीलकुमार शिंदे यांनी निवडून आल्यावर सोलापूरकरांच्या तोंडाला पानं पुसल्याचं सातपुते यांनी म्हटलंय. गेल्या पंचाहत्तर वर्षात काँग्रेस सरकारनं जे केलं नाही ते गेल्या दहा वर्षात भाजप सरकारनं केल्याचा दावाही सातपुते यांनी केलाय. हिंदू दहशतवाद, भगवा आतंकवाद म्हणणाऱ्यांचा सोलापूरकर हिशोब करतील अशी टीकाही सातपुते यांनी यावेळी केली. पंढरपूर इथं विठ्ठल मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ते बोलत होते.
ज्येष्ठ नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी ठरवलं असतं तर काही करू शकले असते. त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते, परंतु एकदा निवडून यायचं आणि त्या ठिकाणी सोलापूरकरांच्या तोंडाला पानं पुसायचे हा यांचा वर्षानुवर्षाचा उद्योग आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरकर या सगळ्या गोष्टीचा हिशोब लक्षात ठेवलेला आहे. मुख्यमंत्री झाले, एक कंपनी त्यांना सोलापूरमध्ये आणता आली नाही. त्या ठिकाणी सायकलची फॅक्टरी सुरू करणार होते, नारळ फोडला आणि फॅक्टरीच आली नाही. त्यामुळे मला विश्वास आहे, माझा खुला प्रश्न आहे सुशीलकुमार शिंदे साहेबांना, ज्येष्ठ नेत्यांना, आदरणीय नेत्यांना, की त्या ठिकाणी ते हिंदूंना दहशतवादी म्हणले होते, ते भगवा आतंकवाद म्हणले होते, याचा हिशोब त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील हिंदू येत्या काळामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाहीत.
भाजपच्या निवडून येणाऱ्या चारशे जागांमध्ये सोलापूरचा समावेश असेल असा दावाही यावेळी ram satpute यांनी केलाय.
निश्चित सोलापूरच्या जागेसाठी जागेचा चारशेमध्ये समावेश असणार आहे आणि मला विश्वास आहे तीन लाखापेक्षा जास्त मताने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी विजयी होईल. आणि निश्चित त्या ठिकाणी मागच्या दहा वर्षामध्ये जे सोलापूरला त्या ठिकाणी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना, आदरणीय ज्येष्ठ नेते शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सोलापूरची जी अधोगती झालेली आहे ती भरून काढण्याचं काम पॉझिटिव्ह माध्यमातून त्या ठिकाणी दहा वर्षात झालेलं आहे मोदी सरकारच्या माध्यमातून.